नमस्कार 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 मित्रमैत्रिणींनो, नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवनप्रवास यामधील आतापर्यंत आपण 18 विद्यार्थिनींचा जीवनप्रवास उलगडला आहे. आज आपण 19वा जीवनप्रवास ऐकणार आहोत व तो 19वा जीवनप्रवास आपल्यासमोर उलगडणार आहे आपलीच मैत्रीण नम्रता. चला तर मित्रमैत्रिणींनो, ऐकूया नम्रताच्याच तोंडाने की त्या ताईमध्ये काय विशेष होतं, काय खास होतं.
नमस्कार, माझे नाव नम्रता, मी वर्गात 7 शिकते. मित्रांनो, संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास या पुस्तकामधील मला एक पाठ मिळालं होतं. त्या पाठाचं नाव आहे स्त्री मुक्तीचा संघर्ष आणि ह्या पाठाची लेखिका आहे वैष्णवी राठोड. मी जेव्हा हे पाठ वाचत होते तेव्हा मला खूप आनंद होत होता, कारण ही ताई माझ्या जवळचीच निघाली आणि ह्या ताईचं नाव वैष्णवी राठोड आणि माझं नाव नम्रता राठोड. मला असं वाटलं की ही माझी बहिणीचीच कहाणी आहे. आणि मित्रांनो, ह्या ताईचा जन्म लातूर जिल्ह्यातील हरकुळ खुर्द या गावी बंजारा कुटुंबात 2000 साली ह्या ताईचा जन्म झाला. आणि ह्या ताईचा जेव्हा जन्म झाला तेव्हा ह्या ताईच्या आईवडिलांना मुलाची अपेक्षा होती. आणि जेव्हा पण तिला छोटी बहीण झाली तेव्हा पण ह्या ताईच्या आईवडिलांना मुलाची अपेक्षा होती. आणि ह्या ताईची जेव्हा छोटी बहीण 15 दिवसाची होती तेव्हा ह्या ताईची आई तिला शेतात घेऊन काम करायची. आणि ह्या ताईला लहानपणापासून शिक्षणाची फार आवड होती. ती जेव्हा अंगणवाडीत होते तेव्हा तिला बाराखडी, उजळणी, पाढे हे सगळे यायचे असे तिला ती मॅडम म्हणायची. आणि ही ताई प्रत्येक कामात चपळ पण होती आणि अभ्यासात पण हुशार होती. ह्या ताईचं मला वागणूक खूप आवडली. आणि मित्रांनो, ह्या ताईला दोन बहिणी झाल्या म्हणून ह्या ताईचे पप्पा खूप निराश झाले होते आणि त्याने दारू प्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ह्या ताईंच्या शेजारीचे लोक त्यांना खूप टोमणे मारायचे आणि ह्या ताईच्या आईचं अपमान करायचं, असं त्यांना केलं नव्हतं पाहिजे. आणि ह्या ताईच्या आईने खूप देवाची नवस केली आणि 2008 साली ह्या ताईंच्या घरात मुलगा जन्माला आला. तेव्हा ह्या ताईंच्या घरात असं वातावरण होतं की जणू काही दिवाळीच आहे. आणि ह्या ताईला शिकण्याची फार इच्छा होती, पण तिचे पप्पा तिला नकार द्यायचे. आणि 2014ला ह्या ताईच्या बहिणीचे लग्न झालं आणि त्याच्यानंतर ह्या ताईचं जेव्हा दहावीचं वर्ष होतं तेव्हा ह्या ताईला दहावीमध्ये खूप अडचण आली. ह्या ताईचं जेव्हा दहावीचं वर्ष होतं तेव्हा ह्या ताईनं ट्युशन लावलं आणि 2 महिने गेले, पण ह्या ताईनं ट्युशनची फी नाही भरली. पण एके दिवशी त्याच्या पप्पाला विचारली, पप्पा पप्पा, मी ट्युशनची 2 महिने झाले पण ट्युशन लावले, पण ट्युशनची फी भरली नाही. पण नंतर तिचे पप्पा म्हणाले तिला की ट्युशन सोडून दे. नंतर ती ताई म्हणाली की मला IMP घेऊन द्या. नंतर त्याचे पप्पा तिला नाही म्हटले आणि ह्या ताईला शिक्षणामध्ये फार अडचणी यायच्या. नंतर ह्या ताईनं ह्या म्हणजे तिच्या शिक्षणाच्या दप्तरामध्ये असं कोरलं आहे की खेडेगावात मार्गदर्शन करणारं कोणी नसतं, पण पाय खेचणारे खूप असतात. ह्या ताईनं ह्या पुस्तकामध्ये असं कोरलं आहे, ह्या पाठामध्ये असं कोरलं आहे. आणि मित्रांनो, ह्या ताईला कॉमर्समध्ये प्रवेश घ्यायचा होता, पण ही ताई जेव्हा पण त्याच्या पप्पासोबत बँकेत जायची तेव्हा तिला नेहमी पैसे दिसायचे. एके दिवशी ती तिच्या सरांना प्रश्न विचारते की सर, बँकेमध्ये काम करणाऱ्यांचेच पैसे असतात का? एके दिवशी ती असं प्रश्न विचारते तेव्हा तिचे सर तिला समजावून सांगतात की बँकेत नोकरी लागण्यासाठी शिक्षण घेतल्यानंतर नोकरी लागते. आणि तिला तेव्हा समजलं आणि कॉमर्स शाखेत पदवी घ्यावी लागते. तेव्हा तिला असं समजलं की हे हे काम करावं लागतं. आणि ही तिच्या पप्पाला हे ते तिच्या पप्पाला विचारते आणि तिचे पप्पा तिला नको म्हणतात की तू असं करू नकोस. आणि ती तिचे मोठे चुलते म्हणतात की पोरीने शिकायचं नसतं ते म्हणाले. आणि ह्या ताईनं जिजामाता कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि कला शाखेत विषय घे 2 वर्ष शिकून बसता येतं असं त्याला मोठ्या चुलत्याने सांगितलं. आणि ही ताई म्हणाली की मी असं करणार नाही, माझ्यामध्ये शिकण्याची फार जिद्द आहे, मी पुढे शिकणारच आहे. मला कोणत्याही जर अडचणी आल्या तर मी माझ्या स्वतःहून सोडवीन आणि मी पुढे शिकणारच आहे, असं तिनं जिद्द नाही सोडली. मित्रांनो, आपणही खूप शिकलं पाहिजे आणि आपली जिद्द, शिकण्याची जिद्द सोडली नाही पाहिजे. धन्यवाद.